का हो, एकटे एकटेच हसत ना?
का करू का माझा मित्र मला भेटला आणि मला म्हणते लग्न करायचं आहे.
हा.
मी म्हणलो काहून बे, काय झालं? तर तर पोरगी विचारलं होतं, म्हणते निवर क्यों.
मग काय झालं?
खरी गंमत ते दिसत आहे. तर म्हणलो मी त्याला म्हणलो म्हणलो कोर्स कसा भेटला बे? तर मला म्हणते आम्ही फेसबुकवर भेटला, मग आम्ही व्हॉट्सअपवर एकामेकाची माहिती मिळवली आणि मग निंदा इंस्टाग्रामवर आम्ही एकमेकावर प्रेम करत आहोत. अरे बापरे, ऐकून ऐकून घेतलो. मग म्हणलो आता लग्न बे. तो म्हणे मी आता कसा करू? त्याला सांगितलं मग काही नाही बे म्हणलं, टेलिग्रामवर साखरपुडा करजो, ट्विटरवर लग्न करजो, मग मग गुगल सर्च करजो, गुगलवर नऊ महिने डाउनलोड करत बसजो आणि मग फ्लिपकार्टवर त्याने मागवून घ्यायचो, झाला का नाही लग्न? आणि मग एवढाही करून जर तुला नाहीच जमला, ते बायको जर तुझी नाहीच झाली, तर मग काय शेवटचा पर्याय? olx वर विकून टाकजो. बरोबर बोललो का काय मित्रांनो? झाला ना प्रेम प्रकरण तयार.